मनीषा महाजन यांची मराठी साहित्य मंडळ कराड शहराध्यक्षपदी निवड. अखिल भारतीय मराठी साहित्य चळवळीचे मुख्य केंद्र असलेल्या सरकारमान्य मराठी साहित्य मंडळ कराडच्या शहराध्यक्षपदी मनीषा शशिकांत महाजन, राहणार पार्लेनगर बनवडी यांची नियुक्ती संस्थेच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा ज्येष्ठ कवयित्री ललिता गवांदे यांच्या शिफारशीनुसार व संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जयप्रकाश घुमटकर उर्फ कवी गोलघुमट यांनी केली आहे. सदरची निवड डिसेंबर 2027 पर्यंत असून मनीषा महाजन या नेहमी अनेक सामाजिक, सांस्कृतिक व साहित्यिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन तसेच संस्थेच्या नियम, ध्येय धोरणानुसार कार्यरत राहण्यासाठी व मराठी भाषेची अस्मिता जपण्यासाठी सदरची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदरचे नियुक्तीपत्र राष्ट्रीय सरचिटणीस नीलिमा जोशी, हनुमंत म्हात्रे, रेखा दीक्षित, कराडचे विश्वस्त सुरेश लोहार, नीला वाघमारे यांच्या सहीने मनीषा महाजन यांना प्रदान करण्यात आले. त्यांच्या या निवडीबद्दल लिंगायत समाजाच्या व Advance खबर परिवाराच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.